नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आजच्या विषयाचं शीर्षक आहे आदित्य ठाकरे हा विषय संपलाय. चटकन शीर्षक ऐकून अनेकांना वाटेल की राजकारणात आदित्य ठाकरे हा विषय संपलाय की काय. मला तसं बिलकुल म्हणायचं नाही आहे. राजकारण हा विषय वेगळा असतो आणि प्रासंगिक घटनाक्रम जो असतो तो वेगळा असतो. इथे मधल्या साधारण महिन्याभरामध्ये सुशांत सिंग राजपूत याच्या संशयास्पद मृत्यूनंतर जो काय गदारोळ झालेला आहे, धुरळा उडालेला आहे, त्याच्यात वारंवार शिवसेनेचे युवा नेते आणि महाराष्ट्र सरकारचे मंत्री आदित्य ठाकरे यांचं या तपासकामाच्या संदर्भाने वारंवार नाव घेतलं गेलं, त्यांच्याकडे अंगुली निर्देश करण्यात आला. त्यांनीही त्याविषयी खुलासा देण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेच्या गोटातून आक्रस्ताळेपणाने अकारण काही लिहिलं बोललं गेलं. या सगळ्याची गरज नव्हती हे मी वारंवार सांगितलेलं आहे. आता ज्या वेळेला सुशांत सिंग राजपूत प्रकरणातल्या तपासाचा गोंधळ सुप्रीम कोर्टानेच मान्य केला आणि तो तपास CBIकडे सोपवलेला आहे आणि गेल्या 2-3 दिवसामध्ये जे काही तपशील समोर येत आहेत ते बघितल्यानंतर प्रत्येकजण आपापले अंदाज बांधतो आहे आणि निदान मराठीमध्ये तरी जे काही पत्रकार, विद्वान, बुद्धिमान लोक आहेत त्यांनी यातून आदित्य ठाकरे यांना टार्गेट केलं जातं आहे असा एक निष्कर्ष काढला आहे. माझ्या मते यासारखा दुसरा मूर्खपणा असू शकत नाही, कारण हा तपास CBIकडे गेल्यानंतर आपण गेल्या 3 दिवसात ज्या ज्या काही गोष्टी ऐकतोय त्याच्यात कुठेही चुकूनसुद्धा आदित्य ठाकरे हे नाव आलेलं नाही. तपासाची जी दिशा चालू आहे आत्ता त्यामध्ये कुठे शिवसेनेचा धागादोरा चर्चेत आलेला नाही. म्हणजे मराठी माध्यमं सोडून मी म्हणतो, ज्या इंग्रजी किंवा हिंदी माध्यमांनी गेला महिना दीड महिना सुशांतच्या संशयास्पद मृत्यूवरून CBIच्या चौकशीसाठी धुमाकूळ घातलेला होता, त्यामध्ये सातत्याने शिवसेना आणि आदित्य ठाकरे यांना गोवण्याचा प्रयत्न झाला, हे कोणी नाकारू शकत नाही. आणि त्यावेळेला ही सगळी मराठी माध्यमं त्याविषयी मौन बाळगून होती, कुठल्याही बाजूने ते बोलत नव्हते मराठी माध्यमामध्ये, ज्यामुळे शिवसेना किंवा राज्य सरकार दुखावलं जाईल अशी भूमिका घ्यायचीच नाही हे जणू मराठी माध्यमांचं धोरण आहे. आणि त्यामुळे मग हिंदी किंवा इंग्रजी माध्यमातून सुशांतच्या प्रकरणाचा गदारोळ चालू असताना मराठी माध्यमं गप्प होती. आता मात्र अचानक CBIकडे प्रकरण गेल्यानंतर या अनेकांना कंठ फुटला आहे आणि त्याच्यात आदित्य ठाकरे यांना गोवण्याचा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. पण त्याची उलटी बाजू आपण लक्षात घेतली पाहिजे आणि ती उलटी बाजू अशी आहे की CBIच्या चौकशीसाठी ज्या वाहिन्या, चॅनेल्स, माध्यमं अखंड गदारोळ करत होती त्यांचा गेल्या 3 दिवसातला सूर बघितला तर त्याच्यात कुठूनही शिवसेना, शिवसेनेचं सरकार किंवा आदित्य ठाकरे यांचा साधा उल्लेख पण येताना दिसत नाही आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यावेळेला मात्र मराठी माध्यमातून आदित्य ठाकरेंना गोवण्याचा डाव वगैरे वगैरे अशी अगदी डिटेक्टिव्ह पद्धतीची चर्चा आणि विश्लेषणं होत आहेत. पण यामुळे आदित्य ठाकरे यांचा या विषयातला या सगळ्या प्रकरणातला विषय संपला असं आहे का? मला तसं वाटत नाही. कदाचित त्यांना एका दुसऱ्या चौकशीसाठी बोलवलं जाईल, धागेदोरे शोधले जातील. पण मुद्दा असा आहे की सुशांत सिंगचं प्रकरण आहे काय, त्याच्यावरून एवढा हलकल्लोळ का झाला, त्याची व्याप्ती किती आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल काय आहे, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर एक गोष्ट आपल्याला समजू शकते की हा विषय केवळ सुशांत सिंगच्या आत्महत्या की हत्या याचा शोध घेण्यापुरता मर्यादित नाही, त्यापेक्षा खूप काहीतरी मोठं घडू घातलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आठवत असेल की CBIच्याकडे ही चौकशी सोपवल्यानंतर अचानक याचं दुबई कनेक्शन समोर आलेलं आहे. तिकडे दाऊदविषयी पाकिस्तानात उलटसुलट भूमिका जाहीर झालेल्या आहेत आणि ज्यावेळेला एवढी मोठी या विषयाची व्याप्ती आहे त्यात आदित्य ठाकरे ही अतिशय मामूली गोष्ट आहे. म्हणजे आदित्य ठाकरे त्या दिशा सालियनच्या पार्टीला होते का, सुशांत सिंगच्या घरी पार्टीत होते का, किंवा तिथे पार्टी झाली का, त्यांच्याशी त्यांचे काय संबंध आहेत, ह्या अतिशय नगण्य गोष्टी आहेत. CBI ज्या पद्धतीत या प्रकरणाच्या तपासाच्या मागे लागली आहे, त्यांनी ज्या पद्धतीची मोठी टीम यात उतरवलेली आहे ती एका राज्यातल्या एका मंत्री किंवा एक सरकारच्या विषयी राजकारण करण्यासाठी बिलकुल असू शकत नाही. यामध्ये मोठ्या प्रमाणावर बॉलिवूडची साफसफाई असा विषय असू शकतो आणि त्या दृष्टीने सगळ्या हालचाली चालू आहेत आणि त्यामध्ये आदित्य ठाकरे कुठेही बसत नाहीत. त्यामुळे माझ्या मते आदित्य ठाकरेंना टार्गेट करण्यासाठी हा शुद्ध मूर्खपणा आहे. हा एक गोष्ट आहे की याच्या आधी जाणीवपूर्वक आदित्य ठाकरे यांचं नाव या चर्चेत आणलं गेलं, त्यांच्याकडे अंगुली निर्देश करण्यात आला, त्या निमित्ताने काही आरोप झालेले आहेत. पण हे सगळं कधीपर्यंत झालं हे आधी समजून घ्या. CBIकडे चौकशी सोपवण्यापर्यंत आदित्य ठाकरे हे नाव अधूनमधून कुठून ना कुठून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आणलं गेलं. पण CBIची चौकशी सुरू झाल्यानंतर किंवा CBIने हे प्रकरण हातात घेतल्यानंतर अचानक आदित्य ठाकरे यांचं नाव घेणं त्याच लोकांनी बंद केले जे आदित्य ठाकरे नाव वारंवार उच्चारत होते किंवा अपरोक्ष सुचवत होते. आणि म्हणून मला असं वाटतं की आदित्य ठाकरे हा विषय सुशांतच्या प्रकरणामध्ये एक निमित्त मात्र होता. CBIकडे ही चौकशी गेली पाहिजे. CBIच्या मार्गाने त्याची सूत्र ही केंद्र सरकारकडे गेली पाहिजेत, असा या सगळ्यामागे काहीतरी डाव असावा असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे राज्य शासन राज्याची शिवसेनेचा सहभाग असलेलं सरकार आणि त्यांच्या अंडर काम करणारे पोलीस यांच्याविषयी संशय निर्माण करून प्रकरण CBIकडे जावं यासाठी जो धुरळा उडवला गेला त्यात जाणीवपूर्वक आदित्य ठाकरे हे नाव आणण्याचा प्रयत्न झाला. आदित्य ठाकरे किंवा ठाकरे कुटुंब यांना जोडल्यानंतर जो एक संभ्रम निर्माण करणं होतो त्या संभ्रमामुळे हे प्रकरण CBIकडे जाणं आणि सुप्रीम कोर्टाने सोपवणं सोपं झालं असतं, म्हणूनच हे नाव त्यात गोवण्यात आलं असावं असं मला वाटतं. एकदा तो हेतू साध्य झाला तिथे या सुशांत प्रकरण किंवा दिशा सालियन प्रकरण यातला आदित्य ठाकरे यांचा संबंध संपलेला आहे. ते निमित्त होतं. मूळ हेतू आदित्य ठाकरेंना बदनाम करणं किंवा यातलं काही राजकारण खेळणं असा असूच शकत नाही असं माझं मत आहे. त्यापेक्षा हे निमित्त आदित्य ठाकरे आणि ठाकरे मुख्यमंत्री हे निमित्त वापरून सुप्रीम कोर्टाकडून विषय CBIकडे जावा एवढ्यापुरता आदित्य ठाकरे हा विषय होता. ज्यावेळेला अशी मोठी आणि बॉलिवूड काय आहे तुम्हाला आठवत असेल की पाकिस्तानी कलाकार इकडे आणले गेले, पाकिस्तानी गायक इकडे आणले गेले, त्याच्यावरून हलकल्लोळ झालेला आहे. आणि प्रत्येक वेळेला बॉलिवूडमधले जे सगळे पुरोगामी चेहरे आहेत, महेश भटपासून जावेद अख्तरपासून मग त्यांचे विविध क्षेत्रात बसलेले त्यांचे पुरोगामी सहकारी आहेत, यांनी पाकिस्तानच्या कलावंतांना इथे संधी देणं हे समर्थनीय ठरवलं होतं आणि ते ठामपणे भारतीय राष्ट्रवादाची भूमिका घेऊन त्याला नकार देण्याची हिंमत बॉलिवूडने केली नव्हती. आणि त्यामुळे बॉलिवूडवर जो असा पुरोगामी किंवा रादर पाकिस्तानी किंवा राष्ट्रद्रोही लोकांचा पगडा आहे तो हलवण्यासाठी बॉलिवूडमध्ये मोठा भूकंप घडवून आणण्याची गरज आहे आणि होती. सबब त्यासाठी जे निमित्त पाहिजे होतं ते निमित्त सुशांतच्या संशयास्पद मृत्यूनंतर मिळत असेल तर त्या सुतावरून स्वर्ग गाठणं म्हणजे एकूण बॉलिवूडमधली जी प्रस्थापित एक व्यवस्था आहे ती हादरून टाकणं हा यामागचा डाव असू शकतो. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, बॉलिवूड आणि क्रिकेट ही भारतीय समाजमनावर प्रभाव टाकणारी दोन मोठी उपकरणं आहेत. आणि यापूर्वीच क्रिकेटमध्ये असलेली जी हायरार्की होती किंवा हेजिमनी किंवा काय आपण म्हणू प्रस्थापित व्यवस्था होती, ती कुठल्या ना कुठल्या विषयातून सुप्रीम कोर्टाकडे गेली आणि भारतीय क्रिकेटचं नियमन करणारी BCCI नावाची संस्था आहे, तिचा पायासुद्धा लोढा कमिटीने उद्ध्वस्त करून टाकला. वर्षानुवर्ष 3 ते 4 दशकं ज्या मुठभर लोकांनी भारतीय क्रिकेट असं मुठीत ठेवलेलं होतं, तिथे क्रिकेटपटूंना देखील, म्हणजे ज्यांच्या नावावर भारतीय क्रिकेट गाजतं चालतं, एवढी मोठी कमाई करू शकतं, त्या क्रिकेटपटूंना देखील या प्रस्थापित मंडळींच्या विरुद्ध आवाज उठवता येत नव्हता. त्याला सुप्रीम कोर्टाने लोढा समिती नेमल्यानंतर हादरा दिला गेला. आणि आज सौरभ गांगुलीसारखा खरा क्रिकेटपटू, क्रिकेटमध्ये ज्याने कारकीर्द केली, त्याच्या हाती BCCIची सूत्र आलेली आहेत. याचा अर्थ तो पुरोगामी आहे की नाही आहे हा विषय बाजूला ठेवा, पण एक खऱ्याखुऱ्या क्रिकेटपटूला आज क्रिकेटचं नियमन करण्याचे अधिकार मिळालेत आणि त्या सगळ्या जी काय आज BCCIची व्यवस्था आहे ती खऱ्याखुऱ्या क्रिकेटशी संबंधित लोकांच्या आवाक्यात आलेली आहे. तो जो हादरा होता तसाच हादरा तुम्हाला बॉलिवूडला देणं आवश्यक होतं. क्रिकेटमध्ये IPL Indian premier लीगच्या निमित्ताने जो करोडो रुपयांचा व्यवहार चालतो, व्यापार चालतो, त्याला नियंत्रित सरकारचं त्याच्यावर नियंत्रण नाही. कुठचीही मनमानी त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डात बसलेले लोक करत होते. त्यातलाच एक माणूस ललित मोदी फरारी झालेला आहे. तेव्हा त्याला जसा सुप्रीम कोर्ट आणि कायद्याच्या चौकटीत बसून हादरा देण्यात आला आणि क्रिकेट क्षेत्रावर जी अशा लोकांची पकड होती ती सैल करण्यात आली, तशीच बॉलिवूडमधली जी एक पकड आहे अशा लोकांची, त्या माध्यमातून जे समाज मनाला ओलीस ठेवलं जातं त्याला धक्का देऊन ती पकड सैल करणं आवश्यक आहे आणि होतं. त्याची सुरुवात सुशांत सिंग प्रकरणापासून होणार आहे हे मी आत्ता सांगतो तुम्हाला.
कारण तुम्हाला आठवत असेल, हे जे 4-5 वर्षापूर्वी पाकिस्तानी खेळाडूंवरून पण तमाशा झालेला आहे. त्या शोएब अख्तरला कलकत्त्याच्या टीममध्ये का घेत नाही याच्यावरून फार मोठी बौद्धिक चर्चा पुरोगामी रंगलेली आहे. राष्ट्रवादाची हेटाळणी आणि टिंगल टवाळी त्यातून करण्यात आलेली आहे. आमच्याकडचे सगळे बुद्धिमान हे पाकिस्तानातल्या धार्मिक जातीय गोष्टीवर बोलणार नाहीत, पण भारतामध्ये कोणी राष्ट्रहित म्हणून राष्ट्रवाद म्हणून बोलला तर त्याची टवाळी करायला यांची कुशाग्र बुद्धिमत्ता पुढे येत असते आणि त्यांचाच पगडा मोठ्या प्रमाणावर तुम्हाला बॉलिवूडमध्ये दिसेल. आणि म्हणून त्याला जबरदस्त धक्का देण्याची गरज आहे होती आणि त्याची सुरुवात ही सुशांत सिंगच्या तपासापासून होणार आहे हे आत्ता लिहून ठेवा. कारण सुशांत सिंगची हत्या आहे की आत्महत्या आहे याचा शोध लागेल, पण सुप्रीम कोर्टाच्या निकालातलं मी वारंवार एका गोष्टीकडे बोट दाखवतोय की या प्रकरणामध्ये जे काही धागेदोरे मिळतील, जितके त्याचे अँगल असतील त्या सगळ्याची छाननी करून तपासणी करून समोर सत्य आणा असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. आणि मग यात कोण कोण गुंतलंय याचे जेव्हा धागेदोरे शोधले जातात त्यात आदित्य ठाकरे ही अत्यंत चिरकुट गोष्ट आहे. बॉलिवूडचं जे काही व्याप्ती आहे तिथे बसलेल्या ज्या टोळ्या आहेत त्याला माफिया पण आता म्हटलं जातं. करोडो रुपयांचे व्यवहार होतात. कोण अमुक एक कोणाचा सिनेमा आला 300 कोटी 400 कोटी, हे इतक्या कोटीचा धंदा होतो कुठून? खरोखर होतो? हा सगळा 300 400 500 कोटीच्या सिनेमांचा जमाना हा मल्टिप्लेक्सच्या काळात आलेला आहे. तुमच्या लक्षात येईल, ज्या थिएटरमध्ये 250-300 पण जागा नसतात बसायला, तिथे आता हा बॉलिवूडचा धंदा, बॉलिवूडचा गल्ला हा केंद्रित झालेला आहे. त्या थिएटरमध्ये खरोखर तिकीटं विकली जातात का, की रिकाम्या थिएटरमध्ये सिनेमा चालवून काळा पैसा पांढरा केला जातो? कारण हा सगळा व्यवहार कॅशमधला आहे आणि अशा रीतीने मिळणारा पैसा कुठून येतो, यात कोणाकोणाचे हितसंबंध गुंतलेले आहेत, याची कधीतरी छाननी होणं आवश्यक आहे.
आणि ती आता सुशांत सिंगच्या प्रकरणातून होणार आहे की जे जे म्हणतात की नेपोटिझम आणि टोळीबाजी, माफिया याचा सिनेमा चालवायचा, त्याचा सिनेमा पाडायचा, हा धंदा राजरोस चालतो मित्रांनो, राजरोस चालतो. अगदी आपल्याकडेच नाही, अमेरिकेतली गोष्ट सांगतो तुम्हाला. अगदी अलीकडे ज्यावेळेला ट्रम्प यांनी कुठल्या तरी स्टेडियमवर जाहीर आपला मेळावा घ्यायचं ठरवलं तेव्हा त्यासाठी हजारोच्या संख्येने तिकीटं बुक करण्यात आली. ते तिकिटांचा कार्यक्रम होता, तिकीटं बुक करण्यात आली, पण ज्यावेळेला मेळावा भरला तेव्हा तिकीट घेणारे तिथे पोचले नाहीत. म्हणजे त्यांनी तिकिटावर पैसे खर्च केले, पण ट्रम्प यांचा तो मेळावा कसा फ्लॉप होता हे दाखवण्यासाठी खोटी तिकीटं बुक करण्यात आली आणि तिकडे लोक गेले नाहीत. आणि बघा, ट्रम्प यांना जनतेचा प्रतिसाद नाही हे दाखवण्यासाठी करोडो, हजारो, लाखो डॉलर खर्च होतात. तसाच प्रकार इथे चालत नाही का, याचा कुठेतरी शोध घेतला गेला पाहिजे. कारण हे दिवसेंदिवस हा सगळा विषय अंगाबाहेर जात चाललेला आहे आणि मग ते जनमानसावर राज्य करतात. त्यांनी सिनेमे काढायचे, त्याच्यावर वेगवेगळ्या चॅनेलच्या कार्यक्रमात मुलाखती होणार, तो कोण कपिल शर्मा त्याच्या कार्यक्रमात प्रमोशन होणार. हा जो काय उद्योग चालतो हा सगळा पैशाचा खेळ जनमानसावर पकड ठेवण्यासाठी असतो. आणि ही पकड ठेवणारे जे आहेत त्यांनी जी चाकोरी बनवली आहे त्या चाकोरी बाहेर जाणारा चालत नाही, वेळ आली तर तो मारला पण जाऊ शकतो. आणि तसा सुशांत सिंग राजपूत मारला गेलाय का? गुलशन कुमार या चित्रपट निर्माता आणि जो कोण होता त्याची मर्डर झालेली आहे आणि त्यातला मारेकरी एक संगीतकार हा लंडनमध्ये फरारी येऊन बसलेला आहे. अनेक आत्तापर्यंत सिनेमा धंद्यातल्या लोकांचे असे संशयास्पद मृत्यू झालेले आहेत आणि त्यामुळे ते सगळे धागे दोरे या निमित्ताने शोधले जातील आणि त्यातून आपोआप क्रिकेटप्रमाणे बॉलिवूडवर असलेली एका माफियाची जी, एका टोळीची जी पकड आहे ती सैल केली जाईल. आणि त्यासाठी सुशांत सिंग राजपूत याच्या संशयास्पद मृत्यूची CBIकडे सुरू झालेली चौकशी ही सुरुवात आहे. आणि ती सुरुवात जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हा त्याची व्याप्ती आपल्याला लक्षात घ्यायला लागते. ज्यावेळेला हा प्रकार CBIकडे गेला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी अचानक या दुबईची लिंक शोधून काढण्यात आली आणि मग तो त्या कूपर हॉस्पिटलच्या शवागारामध्ये रिया चक्रवर्ती गेलेली होती आणि तिच्या सोबत जो संदीप सिंग होता कोणी, त्याला दुबईहून फोन आला असं तो कोण तो सुरजित सिंग सांगतो, तो अटेंडंट आहे तो. ही अचानक दुबईची लिंक समोर कुठून आली? तर इथे बॉलिवूड म्हणून जे भारतीय जनमानसावर राज्य करतात त्यांची त्या जनमानसावरची पकड ढिली करायची तर बॉलिवूड ढिलं करावं लागणार आहे. ही बसलेली काय 10-15 प्रोड्युसर निर्माते आणि त्यांच्यावर हुकूमत बाजवणारी लोकं आहेत, ते पैसा ओतून एखाद्या यशस्वी चित्रपटाला ढासळून पण टाकू शकतात. त्यांची जी पकड आहे ती सैल करण्यासाठी जर हा तपास वापरला जाणार असेल तर त्याच्यात अनेक बडी नावं येणार आहेत. तुम्हाला आठवत असेल BCCIच्या प्रकरणामध्ये 75 ओलांडलेल्या माणसांना BCCIच्या कुठल्याही पदावर राहता येणार नाही असा आदेश दिल्यानंतर ही टोळी सगळी बाजूला फेकली गेली बाजूला. तसा या सगळ्यामध्ये ज्यांची ज्यांची जिथे जिथे पकड आहे आणि त्या योगे या संपूर्ण चित्रपट धंद्याला जे आपल्या मुठीत ठेवू बघतात त्यांची ती मक्तेदारी उद्ध्वस्त करण्याचं ही सुरुवात असेल असं माझं मत आहे. आणि त्यामुळे हे कायद्याच्या चौकटीत बसून करायचं असेल तर त्यासाठी CBIकडून याचे गुन्हेगारी धागेदोरे शोधले जाणं आवश्यक होतं आणि ते धागेदोरे सरकार स्वतः प्रयत्नपूर्वक करू शकणार नव्हतं. इन्कम टॅक्स किंवा ED यांच्यामार्फत हे होऊ शकलं नसतं. ते करण्यासाठीच त्यातला गुन्हेगारी भाग जो आहे तो जर समोर आणायचा आणि त्याचे एक एक धागेदोरे शोधायचे तर प्रकरण CBIकडे जायला पाहिजे होतं आणि ते CBIकडे जाण्यासारखी परिस्थिती यायला पाहिजे होती. आणि तेवढ्यासाठी मग राज्य सरकार आणि मुंबई पोलीस लपवाछपवी करतायत असं चित्र तयार व्हायला पाहिजे होतं आणि त्याला थेट सरकारमधून आशीर्वाद आहे असं भासवण्यापुरता आदित्य ठाकरे या नावाचा वापर झालेला असावा.
आणि तो जो हेतू साध्य झाला आहे की सुशांत सिंगचं प्रकरण हे आता CBIकडे गेलं आहे, त्यानंतर आदित्य ठाकरेंचा या प्रकरणात उपयोगच राहिलेला नाही. हां, शोसाठी कदाचित एखाद्या वेळेला त्यांना काहीतरी त्यांचं जे निवेदन त्यांनी केलं आहे किंवा सामनात काहीतरी छापून आलं आहे तेवढ्यापुरतं त्यांना बोलवून विचारलं जाईल, पण आदित्य ठाकरे यात कुठेही अडकण्याची शक्यता नाही. त्यांच्या नावाचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, पदाचा आणि त्यांच्या पार्श्वभूमीचा प्रकरण CBIकडे जाण्यासाठी वापर झाला. त्यामुळे मी असं प्रामाणिकपणे सांगेन, माझं असं स्पष्ट मत आहे, या प्रकरणात आदित्य ठाकरे कुठेही फसण्याची शक्यता नाही. त्यांना टार्गेट करण्याचा तर विषयच इथे नव्हता. हां, पण त्यांच्या नावाचा वापर झाला. त्यामुळे सुशांत प्रकरण किंवा एकूण बॉलिवूडची सगळी अंडी पिल्ली बाहेर काढताना किंवा ते जे काम चालणार आहे त्या बाबतीत आदित्य ठाकरे हा विषय माझ्या मते संपलेला आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. तुम्हालाही माझं विश्लेषण आवडलं तर मित्र परिचितांना फॉरवर्ड करा. Pratipaksha बातमीचे आणि घटनेचे वेगवेगळे पदर उलगडून सांगतो, त्याला अधिकाधिक सबस्क्राईब करा. आत्ता इथेच थांबतो. नमस्कार.